Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. आपल्याला काय वाटतं ते आपण केलं पाहिजे. आपण इतरांचा विचार करतो. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. जगायला हिंमत लागते, मरायला लागत नाही, असं प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते अविनाश भारती यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेट सोसायटी मुख्य कार्यालयाच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून श्री भारती बोलत होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक बसवराज शिवपूजे तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, साई मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे तसेच संगीताताई कपाळे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, संदीप कोयटे तसेच मियासाई पतसंस्थेचे चेअरमन शामराव निमसे, आदर्श पतसंस्थेचे चेअरमन विष्णुपंत गीते, आबासाहेब वाळुंज तसेच डॉक्टर विलास पाटील, दि राहुरी अर्बनचे चेअरमन रामभाऊ काळे, संचालक किशोर थोरात, महिला काँग्रेसच्या दीपाली ससाने तसेच नागेबाबा मल्टीस्टेटचे चेअरमन कडूभाऊ काळे, पतसंस्था फेडरेशनचे वासुदेव काळे, सचिन गुजर, शिवसेनेचे अशोकराव थोरे तसेच जयसिंग घारगे, दीपक त्रिभुवन, चंद्रकांत कपाळे, आप्पासाहेब ढूस, दत्तात्रय दरंदले आदी या ठिकाणी उपस्थित होते. अविनाश भारती पुढे म्हणालेत की माणसाची श्रीमंती ही पैशावरती नसून त्यांच्या प्रसन्नतेवरती आहे. बाजूच्याचं सुख बघून आपण दुःखी होतो हे वाईट आहे. आपण स्वतःकडील कमतरता न बघता स्वतःमधील सर्वोत्तम गोष्टी बघितल्या तर आपण सुखी होऊ. साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे प्रास्ताविकामध्ये म्हणाले की संस्थेकडे एकशे बासष्ट कोटी तेवीस लाखांच्या ठेवी आहेत. त्र्याण्णव कोटींचं कर्ज वितरित करण्यात आलंय. गुंतवणूक केलेल्या ग्राहकांना दुसऱ्याच दिवशी सव्वाशे कोटी देऊ शकतो अशी कुवत संस्थेनं निर्माण केली आहे. संस्थेच्या अठरा शाखांपैकी नऊ शाखा स्वमालकीच्या जागेमध्ये आहेत. संस्थेनं दीडशे तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय असं देखील चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी म्हटलंय. तर माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी शुभेच्छा देताना कपाळे आप्पांनी शून्यामधनं विश्वनिर्मिती केली आहे असं म्हटलंय. याप्रसंगी प्रमुख पाहुणे पोलीस उपअधीक्षक बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, कामगार तलाठीपदी निवड झाल्याबद्दल साक्षी कोळसे, राहुल शिंदेच्या वतीनं गणपत शिंदे, अभियंतापदी निवड झाल्याबद्दल स्वप्नील शेटे आदींसह उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. संस्थेमध्ये सलग दहा वर्ष प्रामाणिकपणे सेवा करणाऱ्या मुख्य कार्यालय व्यवस्थापक सचिन खडके, रोखपाल गोपीनाथ सूर्यवंशी यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपये रोख बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांचं स्वागत संचालक किशोर थोरात यांनी केलंय. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, संदीप कोयटे तसेच सचिन गुजर, दीपाली ससाने आदींची भाषणं झाली आहेत. यावेळी प्रकाश सोनी तसेच डॉक्टर रवींद्र वामन, ज्योती त्रिभुवन, वेदांत कपाळे, धीरज कपाळे तसेच बाबासाहेब तांबे यांच्यासह संस्थेचे संचालक, सभासद, परिसरामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. आभार प्रदर्शन दीपक त्रिभुवन यांनी केलं आहे, तर सूत्रसंचालन गायत्री म्हस्के यांनी केलंय.
वामनदादा कर्डकांच्या चार ओळीमध्ये शुभेच्छा देतो. वामनदादा कर्डकांनी असं लिहिलं, काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ्या करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचंय तर तुफानातला व्हावा. जगायला पाहिजे. मान्य आहे, तुम्ही तुमच्या जीवनाची पद्धती तुमच्या पद्धतीने जगायला हवी, पण आम्ही आमच्या सुखाच्या ज्या परिभाषा बदलल्यात ना, त्या बदललेल्या परिभाषा आम्हाला समजणं काळाची गरज आहे. माझ्या पुढे अशी एक पिढी बसतीये, अशी एक पिढी बसतीये जी पिढी कमी सुखसंवादनामध्ये आनंदाच्या पारावर चढलेली, अशी कितीतरी समोर लोक बसलेली आहेत माझ्या. मी सिद्ध सुद्धा करू शकतो, कितीतरी मुलं माझ्या समोर बसतीत. ए बाळा, तू शाळेत जातो का? जातो का? मोठ्याने सांग, जातो का? हा, जातो ना. तुझ्याकडे दप्तर आहे का? स्कूल बॅग, वॉटर बॅग, वही, कंपास, सिस पेन्सिल, खोड रबर, पेन, टाळ्या वाजव त्याच्यासाठी. आणि आता अशी पिढी, विचार करा, आपल्या नशिबात एवढं होतं का बाबा? दप्तर होतं आपल्याकडं, पेन्सिल आणि कंपास. कंपास तर काय, कॅमलचा कंपास ज्याच्याकडं त्याच्याकडे ऍपलचा मोबाईल असलेली फिलिंग. आणि दप्तर म्हणजे काय, स्काय बॅग आणि हे नाही, महाबीज महामंडळची पांढरी पिशवी. बापानं निरमा, बापानं पेरणी करायची, आईनं निरमा टाकून धुवायची. आईच्या ओळखीची एक टेलरिंग बाई होती म्हणून त्याला एक कप्पा, त्या कप्प्यामध्ये सगळ्या पेन्सिली अर्ध्या खाल्लेल्या आणि अर्ध्या टाकलेल्या. ते दप्तर घ्यायचं खांद्यावर, निघाले. कशाची इंग्लिश स्कूलची बसन, कशाची काय. जाता जाता दप्तर असं हातात घ्यायचं, असं गर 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 फिरवायचं, त्याचा बंद तुटला की बीजगणित, भूमिती, इंग्रजी सगळं हवेत जायचं. पुन्हा जाऊन ते दप्तरात भरायचं, वर्गात जायचं. वर्गात जाताना का रिकाम्या हाताने जात होतो का आपण? चिच, धामणं, तुत, जांब, चोरलेल्या कैऱ्या. चोरलेल्या बरं, स्वतःच्या घरी आंब्याचं झाड असताना पलीकडल्याच्या शेतातल्या चोरायच्या, लय मजा. चोरलेल्या कैऱ्या, अर्धा जांब खायचा आणि अर्धा वर्गात खिशात ठेवायचा, अख्ख्या वर्गात वास. आणि त्यातल्या त्यात एखादी शिक्षक जर बाहेरून यायचे ते म्हणायचे, कोणाच्या शेतात बोरीचे झाड आहे रे? दहा एक पोरं हात वर करायचे, उद्या येताना घेऊन या बरे. मग आम्ही बोरं आणायचे. किती आणायचं? मुठभर. अहो गटुडभर बोरं गुरुजीकडं. बोरं खाऊ खाऊ गुरुजी बोर झाले, पण बोरं संपले नाहीत. गुरुजीनं छतावर वाळू घातले बोरं. सगळं अवघड, पण ते आनंद होता साहेब. आत्ताच्या लेकरांकडे सगळं आहे, सगळं आहे आत्ताच्या पिढीकडं, पण आनंद कुठे आहे याचा विचार करा, कधीतरी याचा विचार करा. अरे सोडा, आपलं आयुष्य आपल्या आनंदात जगायला सुरुवात करा. वर्तमानात त्याची जास्त गरज आहे. आपण ठरवू शकतो आपल्याला काय करायचं ते. मी नेहमी उदाहरण देत असतो, नेहमी आपल्याला माहिती आहे आपण आपल्या जगण्याचा आनंद कसा घ्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणजे आपण सगळ्या सुविधा असताना आनंद घेऊ शकत नाही, काही लोक काही नसताना आनंद घेऊ शकतात. हा फरक आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे माशी आणि मधमाशी याच्यामध्ये काय फरक आहे? मधमाशी आणि माशी याच्यातला बेसिक फरक असा आहे, माशी जर गार्डन मध्ये गेली तर फुलांच्या बागेमध्ये जाऊन ती कचरा शोधत असते, आणि मधमाशी कचऱ्याच्या ढिगामध्ये सुद्धा मध शोधण्याचा प्रयत्न करत असते. आम्ही आमच्या आयुष्याचं समीकरण तसं ठरवलं पाहिजे. आम्हाला आमच्या जगण्याची भूमिका तशी घ्यायला हवी. आम्हाला छोट्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे. कारण एक गाणं फार प्रचंड व्हायरल झालं की आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आमच्यावर प्रेम करणारे शिवाप्पा कपाळे, त्यांचं सर्व संचालक मंडळ, त्यांचे सगळे उपस्थित सगळे कामगार बंधू भगिनी, या कार्यक्रमाकरता म्हणून उपस्थित असलेले सर्वांचं या निमित्तानं मी साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे शिवाप्पा कपाळे यांचं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मी वाणिज्य शाखेचा पदवीधर म्हणून शिवाप्पांचं बॅलन्स शीट आपल्यासमोर मांडत असताना शिव शिवाप्पांच्या बॅलन्स शीटवर सगळे असेट असेट आणि असेटच दिसतात आणि म्हणून त्यांच्याशी त्यांच्याविषयी मी काही जास्त बोलणार नाही. पण या निमित्तानं शिवाप्पा, आपण या निमित्तानं रागू नका, रुसू नका, रागू नका, रुसू नका. घेतलेला साई मल्टीस्टेट आदर्शच्या वतीने घेतलेला सामाजिक वसा टाकू नका, एवढंच सांगतो. परत एकदा आपल्या या साई मल्टीस्टेटला हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो. चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला त्याबद्दल आपल्याला परत एकदा मन.
आमच्या पतसंस्थांच्या भाषेत आम्ही म्हणतो की साई आदर्शचा व्यवसाय हा दोनशे कोटीचा झाला, म्हणजे आप्पा दोनशे कोटीचे झाले. दोनशे कोटींचा विश्वास असणारं व्यक्तिमत्व कसं जमिनीवर राहतं याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे हे आपले कपाळे आप्पा आहेत. एकदा त्यांच्याकरता सर्वांनी जोरदार टाळ्या होऊ द्यात आणि पुढच्या टाळ्या होऊन जाऊ द्यात. आप्पांनी जो सत्कार केला, सन्मान केला, मित्रांनो, हा कुठल्या संचालकाचा सन्मान सत्कार नाही केला त्यांनी, कुठल्या नेत्याचा सत्कार त्यांनी केला नाही, त्यांनी सत्कार केला ही दहा वर्ष अकरा वर्ष ज्यांच्या बळावर, ज्यांच्या कष्टाने ही संस्था मोठी झाली, ज्या सर्व कर्मचाऱ्यांनी ह्या साई आदर्शच्या टीमनी आपल्या परिसरातील बांधवांचे जे पैसे जपले, आपल्या परिसरातील बांधवांचा व्यवसाय वाढण्याकरता कर्ज पुरवठा केला आणि आपल्या परिसरातील बांधवांना पैसे कर्जाची परतफेड कशी करायची याची शिस्त लावली, या सर्व कर्मचारी वृंदाचा सत्कार केला. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने खरोखर हा एक चांगली संकल्पना तुम्ही पतसंस्थांना दाखवून दिलेली आहे. अ, सर्व साई आदर्श टीमचे खूप खूप अभिनंदन आणि ह्या मागं बसलेल्या सर्वच साई आदर्शच्या कर्मचाऱ्यांचं टीमचं खूप खूप अभिनंदन.
या हा जो आपला प्रवास झालेला आहे, ऐंशी पंच्याऐंशी टक्के ठेवी कोणत्याही क्षणी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह परत करू शकते, ही खूप अभिमानास्पद बाब आहे. कोणतीही जर नॅशनलाइज बँक बघितली त्याचा त्याच्यामध्ये सुद्धा इतक्या प्रमाणात लोकांना ठेवी परत करण्याची क्षमता नसते. तर ही खूप अभिमानास्पद आपली जी कौतुकास्पद कामगिरी आहे त्याबद्दल परत एकदा मी आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन देत करतो आणि आपल्या पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता इथे साई मल्टीस्टेटचा एवढा विस्तार, एवढ्या ब्रांचेस, अकरा वर्ष झालेली आहे, तर आता ते मला वाटतं श्रोत्यांनीच ठरवावं की साई मल्टीस्टेटकडून मी किती कॅमेरे घ्यावे. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्यांची असेट्स वाचताना त्यांनी सांगितलं की पन्नास टक्के त्यांच्या ज्या काही मल्टीस्टेट चालल्या आहेत, ज्या ब्रांचेस आहेत त्या स्वतःच्या मालकीच्या जागेत चाललेल्या आहेत. मुळातच पोलीस स्टेशनला काम करताना असे प्रसंग येतात की वर्षा दोन वर्षात दोन तीन केसेस येतात आणि मग तिथे तो ठेवीदारांच्या संरक्षणाचा कायदा आणि त्याची अंमलबजावणी आम्हाला करावी लागते. परंतु त्यांचा लेखाजोखा, त्यांची लिक्विडिटी आणि ते सगळे अँगल्स आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची जी असेट असते, जी असेट तुमच्या बुक्समध्ये दिसत नाही, ती जनमानसाच्या मनात असते आणि ती असेट म्हणजे त्या पतसंस्थेवर, त्या मल्टीस्टेटवर नागरिकांचा असलेला विश्वास, आणि तो विश्वास ही सगळ्यात मोठी असेट या साई आदर्श मल्टीस्टेटने मिळवलेला आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे ते जर त्या विश्वासाला पात्र ठरलेलं आहे तर आम्ही जी काही त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेली आहे त्या अपेक्षाही ते निश्चित पूर-, पूर्त, म्हणजे पूर्तता करतील.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या अकराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शुक्रवार एक मार्च रोजी आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते अविनाशजी भारती यांचं व्याख्यान आयोजित त्या ठिकाणी साई आदर्श परिवाराच्या वतीने केलं होतं. त्या व्याख्यान प्रसंगी अनेक मान्यवर त्या ठिकाणी त्या व्याख्यान व्याख्यानासाठी उपस्थित होते. त्या व्याख्यानामध्ये राहुल गणपत शिंदे व साक्षी कोळशे यांची कामगार तलाप तलाठीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सन्मान त्या ठिकाणी आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे स्वप्नील शेटे हे कार्यकारी अभियंता म्हणून ज्यांची सार्वजनिक बांधकाम विभागावर निवड झाली त्यांचाही त्या ठिकाणी सन्मान आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे राहुरी तालुक्याचे पोलीस निरीक्षक सन्माननीय संजय ठेंगे साहेब असतील, श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपाधीक्षक सन्माननीय बसवराज शिवपूजे साहेब असतील, यांचाही सन्मान आपण त्या ठिकाणी केलेला आहे. <clears throat> ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे <clears throat> राहुरीचे माजी आमदार सन्माननीय चंद्रशेखर भाऊ कदम <clears throat> हे त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागेबाबा मल्टीस्टेटचे चेअरमन कडूभाऊ काळे असतील, व्यंकटेश मल्टीस्टेटचे चेअरमन सन्माननीय कृष्णा मसुरे असतील, त्याचप्रमाणे राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक वासुदेव काळे, समता पतसंस्थेचे संचालक संदीपजी कोयटे, महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसच्या दीपालीताई ससाने, त्याचप्रमाणे सचिन भाऊ गुजर असे अनेक माम त्याचप्रमाणे तालुक्यातील पतसंस्था चळवळीतील अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि अनेक समाजबांधव, महिला असतील, पुरुष असतील, युवक वर्ग असेल, भरभरून प्रतिसाद सर्वांनी त्या ठिकाणी या कार्यक्रमास दिला. त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि अत्यंत चांगलं असं व्याख्यान त्या ठिकाणी पार पडलं. त्या व्याख्यानामध्ये साई आदर्श परिवारातील ज्या कर्मचाऱ्यांना दहा वर्षे त्या ठिकाणी सेवा त्यांची पूर्ण झाली त्यांचाही सन्मान त्या कार्यक्रमामध्ये त्यांना एक जोडीने त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आला. आणि त्यानंतर भोज स्नेहभोजन त्या ठिकाणी पार पडलेलं आहे. असा सर्व दिवसभराचा असा तो कार्यक्रम त्या ठिकाणी पार पाडला. त्याचप्रमाणे शनिवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी दहा वाजता डोळ्यांचं शिबिर बुधराणी हॉस्पिटल पुणे आणि साई आदर्श परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आज आयोजित केलेलं आहे. त्याचाही चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी सर्वांनी दिलेला आहे. आणि आज दिवसभरात जे त्या ठिकाणी त्यांना ज्यांना चष नंबर लागत असतील चष्म्याचे त्यांना चष्माही मोफत त्या ठिकाणी साई आदर्शच्या वतीने दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे जे रुग्ण मोतीबिंद शस्त्रक्रियाचे निघतील त्यांना पुणे येथे जाण्या येण्याची व्यवस्था ही साई आदर्श परिवाराच्या वतीने करण्यात येणार आहे. त्याचाही सर्वांनी त्या ठिकाणी सर्व लाभ घेत आहेत. त्यांनाही रुग्णांना धन्यवाद देतो. सर्वांचा आशीर्वाद साई आदर्श परिवारावर असाच कायम त्या ठिकाणी असावा. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार मित्र, मीडिया यांनी खूप मोठं योगदान आमच्या साई आदर्श परिवारासाठी केलेलं आहे. त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो. असंच सहकार्य सर्वांचं इथून पुढील काळातही साई आदर्श परिवाराला मिळत राहील ही अपेक्षा साईचरणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.